नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वडकी येथील गंगातारा वृद्धाश्रमात कैलासवासी पुनाजी गोविंद जगताप व वैकुंठवासी हरिभक्त परायण हेमा तुकाराम जगताप यांच्या स्मरणार्थ निराधार माता भगिनी आणि बालकांना ब्लँकेट वाटप कार्यक्रमाचं आयोजन कोकणवासीय महासंघ पुणे शहर कार्याध्यक्ष, महाड विधानसभा शिवसेना संपर्क प्रमुख अजयदादा सकपाळ यांनी केले होते. याप्रसंगी महासंघाचे पुणे शहर अध्यक्ष तुकाराम जाधव, महिला अध्यक्षा राजश्री शिर्के, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, खजिनदार नामदेव चाळके, सहसचिव संजय शिर्के, तुषार जाधव, हडपसर विभाग अध्यक्ष बाळासाहेब खरोसे, तुकाराम जगताप, येरवडा महिला अध्यक्षा वंदना साळवी, भाग्यश्री उत्तेकर, राजेश मामुनकर, संदीप मोरे, प्रकाश जाधव, आयरन डेव्हलपर्सचे डायरेक्टर जय जाधव, येरवडा विभाग उपाध्यक्ष संजय सावंत, महिला कार्याध्यक्षा स्मिता मोरे, उपाध्यक्षा प्रगती सकपाळ, प्राजक्ता सकपाळ शितोळे, सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद जगताप, वैदिक जगताप, प्रतीक सकपाळ, लिटल मास्टर श्रेयांश शितोळे, राज पवार आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत गंगातारा वृद्धाश्रमाच्या संचालिका नीताताई भोसले आणि ॲडव्होकेट मानेताई उणे यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मिळतो, यासाठी आपण याच ठिकाणी कार्यक्रम घेतो. असे सगळ्यांनी प्रत्येकाने या ठिकाणी येऊन कार्यक्रम घ्यावे. आणि सगळ्यात सांगायचं म्हटलं तर या गंगातारा वृद्धाश्रमाच्या संचालिका आमच्या भोसलेताई असतील किंवा मानेताई असतील, हे लोक या लोकांनी सामाजिक कार्य करता करता आज या ठिकाणी एवढं मोठं प्रस्ताव उभं केलेलं आहे. त्यांच्या कार्याला सलाम म्हणून सगळ्यांनी त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि या ठिकाणी मी माझं छोटंसं भाषण संपवतो.
आतापर्यंत ठीक आहे, पण ह्याच्यानंतर काय? त्यांना एक विचारलं स्वप्न त्यांचं की तुमच्या ह्याच्या याच्या पुढचं स्वप्न काय आहे? त्यावेळेस त्यांनी एक छान उत्तर दिलं, लोक स्वतःसाठी घर बांधतात, मला ह्या लोकांसाठी घर बांधायचंय. आणि ती संकल्पना लक्षात घेऊन मी माझ्या मिस्टरांना विश्वासात घेऊन सांगितलं की लक्ष्मीताईंचं स्वप्न साकार करायचंय. आणि दोन हजार चौदा मध्ये आम्ही एक छोटंसं रोप लावलं. मी माझ्या मंत्री मार्केटमध्ये शॉप आहे, ते शॉप मॉर्गेज ठेवले, तिथून लोन घेतलं, काही मॅडमची जमापुंजी होती, हे असं करून ही निराधार लोकांसाठी हक्काचं घर घेतलं. या ठिकाणी दोन हजार अठरा मध्ये आम्ही जागा घेऊन ह्या लोकांसाठी, निराधार लोकांसाठी घर बांधले. आम्ही काही मोठं केलेलं नाहीये, देवाने कदाचित आपल्या आम्हाला त्याच्यासाठीच पाठवलेलं की तुमच्या हातून काहीतरी सेवा घडावी. त्या लोकांची सेवा करत असताना बऱ्याच गोष्टीला अडीअडचणीला तोंड देत असताना कुठंतरी यांच्या मनामध्ये खदखद होती की आपण कुठं होतो आणि कुठं आलोय. आम्ही बाहेरून आले की त्यांच्या मनातली जी खदखद होती ती आम्ही त्यांची कमी करू शकत नव्हतो. त्यांना कुठेतरी राहून राहून वाटायचं की अरे आपण कुठं आलो, कुठं होतो आणि कुठं आलोय. त्यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांचा हातभार लावून, त्यांना हातभार लावून आपणही त्यांच्या कामामध्ये मद हातभार लावून मदत केली पाहिजे.